लेख टेडी. बाळाचं बालपण विविध रंगांनी रंगवणारी आणि निरनिराळ्या ध्वनींनी सजवणारी गोष्ट म्हणजे खेळणी. अगदी छोट्या बाळांची खेळणी त्यांना नांदवण्यासाठी असतात, तर थोडी मोठी मुलं खेळण्यांसोबत स्वतः खेळतात. काही खेळणी तुटतात, फुटतात किंवा हरवतात, तर काही खेळणी बराच काळ टिकतात. अभयच्या पहिल्या वाढदिवसाला मित्रपरिवार आणि आमचे नातेवाईक यांच्याकडून बर भेटस्वरूपात बऱ्याच खेळण्यांचा वर्षाव झाला. त्यानंतरही बरीच खेळणी आली आणि पोथी भरून बाहेरही गेली. पण रेखा मावशीकडून वाढदिवसाला मिळालेला टेडी बरेच दिवस नव्हे तर बरीच वर्षे टिकला. एक मोठा टेडी आणि त्याच्या कुशीत बसलेला एक छोटा टेडी हे फार इंटरेस्टिंग गिफ्ट होतं त्यावेळी. काळाच्या ओघात ममा टेडी आणि बेबी टेडी विलग झाले. दरवेळी खेळताना होणारा धुमसून वापर, त्यामुळे ममा टेडीचं पण आयुष्य संपलं. आता शिल्लक राहिला तो बेबी टेडी. छोट्या अभिच्या कुशीत झोपणारा तो बेबी टेडी. घरात कोणी लहान मूल आलं तर त्यांना मोहून टाकणारा तो बेबी टेडी. ज्याच्यासोबत अभय वीस वर्षांपासून खेळला, आजही आहे अन्विलसाठी खेळणं म्हणून रेडी तो बेबी टेडी. रश्मी गायकवाड लगड, लोणावळा.